नमस्कार, मी विशाल परदेशी. या विशेष शोमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. ठाकरे ब्रॅंड, हो ठाकरे ब्रॅंड हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा ब्रँड आहे. दुसरा महत्त्वाचा ब्रँड पवार नावाने चालतोय. मुंबईतून या ब्रँडनाच नष्ट करायचे आणि त्यानंतर मुंबईवर ताबा मिळवायचा हे कारस्थान पुन्हा उघडं पडलंय. राज ठाकरे ही ठाकरे या ब्रँडचेच घटक आहेत. या सगळ्याचा फटका त्यांनाही भविष्यात बसणार आहे. शिवसेनेसोबत त्यांचे मतभेद असू शकतात, पण शेवटी महाराष्ट्रात ठाकरे ब्रँडचा जोर असायलाच हवा. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी आज त्यांच्या रोखठोक या सदरात मुंबईचं खच्चीकरण कोणासाठी, जगाची नाही मुंबई महाराष्ट्राच्या बापाची असा लेख लिहिला आणि या लेखात त्यांनी ठाकरे ब्रँडचा उल्लेख करत राज ठाकरेंना भावनिक साथ घातली. आणि याचबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत या शोमध्ये. ठाकरे ब्रॅंड. सामनातील संजय राऊतांच्या रोखठोकवर मनसे नेते संजय संदीप देशपांडे यांनी तिखट प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेनेला आत्ताच का मनसेची आठवण झाली असा सवाल त्यांनी केला.
शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी आज सामना या रोखठोक लेखामध्ये त्यांनी भूमिका मांडली की महाराष्ट्रामध्ये ठाकरे आणि पवार ब्रँड कायम राहायला पाहिजे. अर्थात राज ठाकरे यांच्याविषयी त्यांनी पहिल्यांदाच भाष्य केलं अनेक दिवसानंतरनं. मनसेचे संदीप देशपांडे आपल्याबरोबर आहेत. ठाकरे आणि पवार ब्रँड टिकायला हवा आहे अशा स्वरूपाचं भाष्य केलं. वास्तविकतेत भलेही विचार वेगळे असले तरी हे ब्रँड टिकणं गरजेचं आहे अशा स्वरूपाचं भाष्य आहे संजय राऊत यांचं. प्रतिक्रिया काय आपली?
नाही, याच्या संदर्भातली जी पक्षाची अधिकृत भूमिका आहे ती राजसाहेबच सांगतील. पण मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की ज्या वेळेला दोन हजार आठ साली अभिमन्यूप्रमाणे राजसाहेब जेव्हा एकटे लढत होते या सगळ्या परप्रांतीयांच्या विरोधात, त्यावेळेला शिवसेनेचे खासदार संसदेमध्ये मूग गिळून गप्प होते. ज्यावेळेला पाकिस्तानी कलाकारांना या महाराष्ट्राबाहेर देशाबाहेर हाकलवलं पाहिजे ही जेव्हा भूमिका राजसाहेबांनी घेतली त्यावेळेला शिवसेना गप्प होती. दोन हजार चौदा आणि दोन हजार सतराला मुंबई आणि महाराष्ट्रासाठी म्हणून एकत्र येले पाहिजे अशी साथ जेव्हा राजसाहेबांनी घातली त्यावेळेला शिवसेना गप्प होती. उलट पक्षी एका रातोरात पैशाची आमिष दाखवून आमचे सहा नगरसेवक चोरले, त्याचं कुठलंही समर्थन होऊ शकत नाही. मला असं वाटतं हे सगळं होत असताना एक प्रश्न माझ्यासारख्या महाराष्ट्र सैनिकाच्या मनात येतो, जो प्रश्न कृष्णाने कर्णाला विचारला होता की तेव्हा तुझा धर्म कुठे गेला होता, जेव्हा अभिमन्यूला एकटा गाठून मारत होते त्यावेळेला तुझा धर्म कुठे गेला होता राधेया.
पण मुळात आत्ताही मनसेला साथ देण्याचा भाग नेमकं कशासाठी आहे असं वाटतं? कारण की एका बाजूला राज ठाकरेंविषयी भलेही कितीतरी म्हटले तरी तुम्ही एकत्रित यावं ही सगळ्यांची इच्छा असूनही कधी काही घडलं नाहीये.
बघा, असं आहे की याच्या संदर्भात काय नेमकं आहे किंवा काय पक्षाची भूमिका असली पाहिजे ह्याचा निर्णय राजसाहेबच घेतात आमच्याकडे. एक महाराष्ट्र सैनिक म्हणून माझ्या ज्या वैयक्तिक भावना आहेत त्या मी व्यक्त केल्या.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह सागर कुलकर्णी, News eighteen Lokmat, Mumbai.
ठाकरे ब्रॅंड सांभाळण्यास राज ठाकरे समर्थ आहे असं थेट उत्तर एक कार्यकर्ता म्हणून संदीप देशपांडे यांनी मनसेच्या वतीने दिलेलं आहे. त्यांनी त्यांच्या वैयक्तिक भावना व्यक्त केल्या आहेत. याच विषयी बोलण्याकरता आज आपल्याबरोबर आहेत भाजपचे आमदार अतुल भातखळकर आणि शिवसेना समर्थक किशोर तिवारी आपल्यासोबत आहेत. किशोर तिवारी यांच्याकडे मी पहिल्यांदा जातोय. किशोर तिवारीजी, दोन हजार आठ मध्ये किंवा त्यानंतर निवडणुकीच्या कालावधीत जर आपण बघितलं, टाळी मागितली होती राज ठाकरेंनी, पण तेव्हा उद्धव ठाकरेंनी टाळी दिली नाही, तेव्हा ते दोघं एकत्र येऊ शकत होते. आत्ताच का या सगळ्या वादावादीनंतर, कंगना राणावतच्या वादावादीनंतर किंवा ट्विटरवर जे होते त्यानंतर शिवसेनेला ठाकरे ब्रँडची आठवण झाली?
एक पहिल्यांदा मी तुम्हाला स्पष्ट करतो की ठाकरे ब्रॅंड जसा राज ठाकरेंनी प्रेझेंट केला होता तसा नव्हता. मी स्वतः परप्रांतीय आहे, परंतु मी उद्धव ठाकरे साहेबांचा आणि बाळासाहेबांचा पंचवीस वर्षापासून माझे संबंध आहे. मी बाळासाहेबांना फार जवळून बघितलं की उत्तर भारतीयांचा सन्मान करत होते, एवढं का मुसलमानांचाही खूप सन्मान करत होते. आणि उद्धवजींनी एक समर्पक भूमिका घेतली की मराठी माणसाची मुंबई आहे, मात्र सर्व लोकांना इथे सामावून घेण्यात येते. आणि आज परिस्थिती तशीच आहे. आपण करोना काळातही बघितलं की उद्धवजीची भूमिका अख्ख्या जगाने सहारली आणि त्यांनी जो समर्पक भूमिका घेतली होती त्याच्यामुळे हा ब्रँड टिकला पाहिजे. आणि आता सध्या काय सुरू आहे की गुजरात आपल्या बिहारला इलेक्शन आहेत ना, तर काल देवेंद्र फडणवीस तिथले इन्चार्ज आहे, गेल्यानंतर त्यांनी सुशांत सिंगचा मुद्दा काढला आणि त्याला हत्या म्हणायची की आत्महत्या आहे का?
नाही नाही किशोर तिवारीजी, तो वेगळा मुद्दा आहे. आपण ठाकरे ब्रँडबद्दल चर्चा करतोय. मला सांगा, आत्ताच का भावनिक साथ घातली की नाही त्यांनी?
नाही, हे बघा, हे बघा, हे बघा, ऐकून विशाल विशाल
नाही नाही ऐका ना, बरं ठीक आहे, मला मला अतुल भातखळकरांना काहीतरी बोलायचं आहे यावरती. अतुल भातखळकर,
हे बघा, पहिली गोष्ट, आजचा रोखठोक जे काही लिहिलंय ना त्याची तुलना मी एवढ्याच गोष्टीची करीन की एखादा मनुष्य जेव्हा मृत्यूपंथाला टेकलेला असतो तेव्हा तो आर्त किंकाळी फोडतो, तशा प्रकारचा आजचा रोखठोक आहे की शिवसेना महाराष्ट्रातून आणि मुंबईतून राजकीय दृष्ट्या इरिलेव्हंट बनत चाललेली आहे, केवळ गुंडा राज्य आहे.
अरे विशाल मला बोलू दे, नंतर अतुल बोलेल.
आणि त्याच्यामुळे आता यांना एकदम मराठी माणसाची, राष्ट्रवादाची सगळी आठवण व्हायला लागलेली आहे. पायाखालची वाळू ही पूर्ण सरकलेली आहे. ज्यांनी याकूब सईदला फाशी देऊ नका असंच पत्रावर सह्या केल्या, त्यांना यांनी मंत्री केला. ज्या काँग्रेसने महाराष्ट्रापेक्षा नेहरू मोठे अशी भूमिका घेतली, यावत चंद्र दिवाकरव मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही अशा राणा भीमादेवी थाटाच्या घोषणा केल्या, त्यावेळेला महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांनी, ज्या वेळेला शिवसेनेचा जन्मही झालेला नव्हता, आमचा पूर्वीचा अवतार जनसंघ सुद्धा त्या संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये होता, आम्ही सगळ्यांनी मुंबई महाराष्ट्रामध्ये सामील करून घेण्याकरता संघर्ष केला. त्यांनी आता या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून सत्तेकरता एक साध्या मुख्यमंत्र्याच्या तुकड्याकरता, ज्या मुख्यमंत्र्याला कुठलाही अधिकार नाही, मुंबईचा सीपी ठरवण्याचा अधिकार नाही.
पण अतुल भातखळकर त्यांनी तर आरोप केलाय भाजपवरती की आपण ठाकरे ब्रॅंड मुंबई मुंबईतला मराठी माणूस संपवण्याचा म्हणून कट करताय.
नाही, आमच्यावर असं आहे, ठाकरे ब्रॅंड म्हणजे कुठला ठाकरे ब्रॅंड? बाळासाहेब ठाकरे हा जो ब्रॅंड होता, हा ब्रॅंड संपवला कोणी? आता हा ब्रॅंड उद्धव ठाकरेंनी संपवला. ते गेल्या आठ दहा वर्ष ते संपत संपत चाललेच होते. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर, ज्यांच्या बरोबर मी आयुष्यात युती करणार नाही, मी घरी जाईन, राजकारणातून संन्यास घेईन, हे बाळासाहेब ऑन रेकॉर्ड एकदा नाही चार चार वेळा बोललेले आहेत. असं असताना त्यावेळेला काँग्रेस बरोबर युती करून एकशे एक्झॅक्टली एकशे दहा टक्के संपवलाय.
किशोर तिवारी, अतुल भातखळकर म्हणताय ठाकरे ब्रॅंड हा खुद्द उद्धव ठाकरेंनी संपवला ज्यावेळेस आपण काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर केला.
त्याला त्याला थोडं बोलू द्या. हे काय असते, मी पूर्ण करण्याच्या पूर्वीच अतुल आला. अतुल अतुलला अतुल हे प्रमोद महाजनाच्या एकदम जवळचा होता आणि इथे जे बाळासाहेब ब्रँड होता त्या बाळासाहेब ब्रँड सोबत भाजप गेल्याशिवाय भाजप इथं उभं राहणार नाही अशी प्रमोदजी महाजनाची भूमिका होती. आणि प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे हे त्यांच्या हृदयाच्या जवळचे होते. आता ऐकून घ्या ना की बाळासाहेब ठाकरे नसते तर मुंबई टिकली नसते. बाळासाहेब ठाकरे ब्रँड आहे आणि शरद पवार हे एक भीष्म पितामह नेते आहे, त्यांचं पूर्ण महाराष्ट्रात नाही भारतात नाव आहे. आता काय झालं की भाजपला बिहारच्या निवडणुकीत स्वतःच्या बळावर निवडणूक लढवायची आहे, तर सुशांतच्या आत्महत्येला रंग देण्यासाठी त्यांनी कंगनाला ब्रँड अँबॅसेडर करून मुंबई आणि महाराष्ट्राची प्रतिमा खराब करण्याचा जो कट रचला आहे त्यात अतुल भातखळकर यांनी सामील होऊ नये अशी मी त्याला विनंती करतो. कसं असते की मी एक विदर्भात काम करणारा, शेतकऱ्यासाठी काम करणारा कार्यकर्ता आहे आणि अडचणीच्या वेळेस भाजपमध्ये होतो. माझे वडील जनसंघाचे प्रचारक होतो, मी आर एस एसचा प्रचारक राहिलेला माणूस आहे आणि जेव्हा मी उद्धव सोबत काम करत आहे तर तुम्ही समजून घ्या. आणि काँग्रेस सोबत गेले म्हणून संपून गेले, अहो तुम्ही राजकीय समीकरण थोडंसं बदललं तर तुम्ही उद्धव ठाकरे यांना देशद्रोही बनायलाही निघाले आहेत.
नाही,
मला समजलं नाही की अतुल भातखळकर राजकीय संबंध कधी खराब असतात कधी चांगले असतात, मात्र मुंबई आणि मराठा माणसाची अस्मिता तुम्ही विकली आहे हे तुम्ही समजून घ्या ना.
अतुल भातखळकर,
मी तुम्हाला काही दोष देत नाही.
अहो, राजकीय संबंध खरे वाईट असतात हा मुद्दा नाहीये.
तुम्ही काल
ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचा काँग्रेस आजही अपमान करतेय त्या सावरकरांच्या अपमान करणाऱ्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसता आणि त्या वेळेला तुम्ही मूग गिळून बसता. काँग्रेसच्या मुखपत्रातून स्वातंत्र्यवीर सावरकरांवर अत्यंत घाणेरड्या शब्दात, जी भाषा मी इकडे वापरू शकत नाही, इतके खोटे नाटे आरोप तुमच्या पक्षाचे मुख्यमंत्री असताना केले जातात, त्याच्यावर तुम्ही बंदी घालण्याची तुमच्या अंगात ताकद नाही. कुठल्या ठाकरे ब्रँडची तुलना करताय?
अरे
याकूब सईदच्या अंत्ययात्रेला हजारो लोक जमली, आम्ही त्याला विरोध केला होता. त्याला वाचवण्याकरता जी लोक होती त्यांना तुम्ही मंत्रिमंडळात घेतलात, त्यांना सागरी किनाऱ्याचे बंगले दिलेत. हा ठाकरे ब्रँड आहे, हा बाळासाहेब ठाकरे ब्रँड नाहीये. हा उद्धव ठाकरेंचा तत्वहीन, सत्ता पिपासू आणि माझ्या आणि माझ्या कुटुंबाकरता मला फक्त पाहिजे हा ब्रँड आहे. हा ब्रँड महाराष्ट्राच्या जनतेला आवश्यकता नाहीये.
बर, याचं उत्तर घेणार मी अतुल भातखळकर, याचं उत्तर मी घेणार आहे तिवारींकडनं, पण वेळ झाली का ब्रेकची?
मराठीची पडलेली नाहीये ना राष्ट्रवादाची पडलेली आहे.
ब्रेक नंतर ही चर्चा अशी सुरू राहील. पहा फक्त News eighteen Lokmat. Break नंतर मी थेट जातोय किशोर तिवारी यांच्याकडे. किशोर तिवारी, ब्रेकपूर्वी आपल्याला अतुल भातखळकर यांच्या म्हणण्याला उत्तर द्यायचं होतं.
हे बघा कसं असते, मी तुम्हाला सांगू काय, अं, काही पत्रकार ज्यांची महाराष्ट्राची नाळ जुडलेली नाही आणि काही भाजप प्रवक्ते ज्यांचीही महाराष्ट्राची नाळ जुडली नाही ते सतत अभद्र भाषेत kangana ranaut सारखे कॉमेंट्स करत आहेत. मात्र अतुल भातखळकर यांची नाळ महाराष्ट्राशी जुडली आहे, त्यांनी सत्ता पिसासू वगैरे हे शब्द टाळले पाहिजे. आता मी तुम्हाला थोडंसं सांगतो की बाळासाहेब ठाकरे हे पंतप्रधान माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या आणीबाणीचे समर्थक होते. त्यावेळेस मनोहर जोशी आणि सुधीर जोशी हे दोन त्यांचे एम एल सी सुद्धा झाले होते. त्याच्यानंतर निवडणूक झाली आणि शिवसेना काँग्रेस बरोबर होती आणि शिवसेनेला यश मिळालं नाही. तर त्याच्यानंतर शिवसेना तशीच वर आली आणि प्रमोद महाजन यांनी त्यांच्याशी युती केली आणि त्यांच्या भरोश्यावर महाराष्ट्र महाराष्ट्रात सत्ता आली. आता त्या तुम्ही राजकीय दृष्ट्या काही तडजोड झाली तर त्याला मग याकूब मेनन, चंगेन खान, कौरव, मग हे रावण, आणि हे कसं असते हिंदी
मुद्दा काय किशोर तिवारीजी, मुद्दा काय? मुद्द्यावर या ना.
मुद्द्यावर येतो मी. महाराष्ट्रात जर शिवसेना आणि ठाकरे परिवार आणि मुंबईत त्यांचं अस्तित्व आणि शरद पवारांचं महाराष्ट्रातील अस्तित्व याला डॅमेज करण्याचा प्रयत्न भाजपने केला आणि आम्ही जो काही निर्णय घेतला आहे निवडणुकीत त्याची त्याचं उत्तरदायित्व आमच्यावर आहे. मात्र आत्ताच महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप मुंबईत कुठेच राहणार नाही अशी व्यवस्था अतुल भातखळकर तुम्ही करू नका, एवढीच मला विनंती करायची आहे.
<laughs>
महाराष्ट्राला डॅमेज करण्याचा प्रयत्न होतोय, मुंबईला बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय. आपण सर्व मराठी आणि महाराष्ट्राची लाज एक मला पाहिजे.
अतुल भातखळकर, खरंच आहे का हे सगळं? शेवटी शेवटी याच राज्यात जनतेने भाजपला देखील वाढवलंय.
नाही नाही भाजपला वाढवलं, केवळ वाढवलं नाही, आणि या वेळच्या विधानसभेच्या निवडणुकीत सर्वाधिक जागा या भारतीय जनता पार्टीलाच मिळालेल्या आहेत.
आमच्या कुबड्या घेऊन
दोन हजार चौदाला सुद्धा एकटं लढल्यानंतर सर्वाधिक जागा भाजपलाच मिळालेल्या होत्या.
सत्तेत आले नाही, सत्तेत आले नाही ना,
सत्तेत आलो नाही याचं कारण तुम्ही केलेला महाराष्ट्राच्या जनतेशी विश्वासघात हे त्याचं खरे कारण आहे.
सत्तेत आले ना. अरे एकशे साठ लढल्या ना.
ऐकून घ्या. आता ठाकरे ब्रॅंड, शरद पवार ब्रॅंड, मला फार बोलायची इच्छा नाहीये, पण जे शरद पवार आयुष्यभर स्वतःच्या बळावर महाराष्ट्रामध्ये कधी सत्तर जागा मिळवू शकले नाहीत, ते शरद पवार हे कुठला कुठला ब्रँड आहे महाराष्ट्रातला, ज्यांनी आपल्या राजकीय आयुष्याची सुरुवात राष्ट्रीय राजकारणापासून करण्याचा प्रयत्न केला, दोन दोनदा केला, ते शरद पवार आज महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राचे पण नव्हे एका विभागाचे नेते म्हणून राहिलेत.
अरे
काही जातींचा आधार त्यांना दुर्दैवाने घ्यावा लागतोय.
तो
तुम्हाला मी आता स्मरण करून देतो, अखंड काँग्रेस, दोन मिनिटं,
किशोर तिवारीजी अगदी थोडक्यात, वेळ संपलाय माझ्याकडे.
एक अरे मला बोलू द्या ना,
अखंड हो अखंड काँग्रेस काँग्रेसचं
बोल
अरे मला
नेतृत्व शरद पवारांनी दोनदा केलं, नव्वदला आणि
बोला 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 किशोर तिवारीजी बोला.
अतुलला त्याला
पंच्याण्णवला. दोन्ही वेळेला काँग्रेसला बहुमत महाराष्ट्रात मिळालं नाही.
अतुलला
त्यामुळे शरद पवार हे लढाईचं घोडं नव्हे, हे वरातीचं घोडं आहे, लक्षात घ्या.
बरं, तुम्ही तुम्ही बोला किशोर तिवारीजी, अगदी थोडक्यात
आणि दुसरा मुद्दा, उद्धव ठाकरे कुठला ब्रँड आहे हो?
अरे कार्यक्रमाचा जाईल ना
त्यांनी तिन्ही वेळेला
बोला बोला.
अतुल
आमच्याबरोबर युती करून महापालिका लढवली.
विशाल,
ठीक आहे, ते प्रश्न उपस्थित करतायत किशोर तिवारीजी, तुम्ही उत्तर द्या थोडक्यात.
आमच्या समोर महापालिका लढले गेल्या वेळेला तर ते महापालिकेत हरले.
अरे
आम्ही ठरवलं म्हणून त्यांचा महापौर झाला. त्यामुळे उद्धव ठाकरे तर कुठला ब्रँड काय, कुठला प्रॉडक्ट पण नाहीये, हे आपण लक्षात ठेवण्याची गरज आहे.
कसं अरे हे हे फार महान आहे.
आणि जी गुंडागर्दी चालली
हे ट्रम्पला निवडून आणत आहे, यांना थोडं थांबवा. मी काय म्हणतो, या शरद पवारांनाही पवारांना पहिल्यांदा जनसंघांनीच मुख्यमंत्री केला आहे आणि यांच्या जवळ गेले तर ते महान होतात आणि यांच्या दूर आले तर ते देशद्रोही होतात.
जनता पार्टीने केलं
यांना थोडंसं सांभाळा.
अहो हिशोब तेच
तुमचा मागचा इतिहास बघून घ्या. तुम्ही शरद पवारांना
सांगतोय. जेव्हा
बरं
जवळ घेतलं होतं.
जनता पार्टीच्या पाठिंब्यावर शरद पवार मुख्यमंत्री झाले.
बरं तुम्हा तुम्हा दोघांचेही धन्यवाद. माफ करा, मी तुम्हाला दोघांना थांबवतोय, माझ्याकडे वेळ संपलेला आहे. पण सध्याच्या परिस्थितीत जाता जाता मी माझी पत्रकार म्हणून असणारी भूमिका पुन्हा एकदा बाजूला ठेवून एक माणूस म्हणून, एक मतदार म्हणून एक या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करेल की सध्याला हे आरोप प्रत्यारोप करणं किंवा इतिहासाला धरून काही मुद्दे उपस्थित करणं ही ती वेळ नाही आहे. वेळ ही वेळ प्रसंग बाका आहे, तो आहे कोरोनाचा. आणि या सगळ्या परिस्थितीत केवळ महाराष्ट्रात नाही तर अख्खा भारतातले नागरिक जे आहेत ते अडकलेले आहेत, त्यांना कुठेतरी आता या सगळ्यांनी सोबत घेऊन त्यातनं बाहेर काढण्याची गरज आहे. मराठी माणूस, मराठी राजकारण याच्याबद्दल सोयीनुसार बोलायला नको, कायम त्याच्यासाठी ठाम भूमिका ही प्रत्येक पक्षाने घेतली पाहिजे, कारण आपण महाराष्ट्रात राहतोय, महाराष्ट्रात वावरतोय, महाराष्ट्रात राजकारण करतोय. आज इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.